मित्रांनो नमस्कार. विषय असा आहे की गुलाबराव देवकर आणि गुलाबराव पाटील या दोघांचा कलगीतुरा, ज्या प्रकारे आज जिल्ह्यामध्ये या गोष्टींची चर्चा होत आहे, खरं तर पाहिलं तर गुलाबराव देवकर हे कुठेतरी नैले पे दहिला टाकताना दिसत आहे. येणारा काळ हा कसा असेल याची चाहूल काही दिवसापहिले, 2 दिवसापहिले आपल्या सगळ्यांना पाहायला भेटली. ती गोष्ट अशी होती की मंगेशदादा चव्हाण जे आपले चाळीसगावचे लाडके आमदार आहेत ते जळगावला आले. ते त्यानंतर गुलाबराव देवकरांच्या ऑफिसला गेले, तिथे त्यांनी चहा घेतली, नंतर बंद द्वारमध्ये त्यांची काही चर्चा झाली आणि नंतर ते निघाले, अशी गोष्ट. मात्र यालाच पकडून कुठेतरी गुलाबराव पाटील यांना पत्रकारांनी छेडलं, त्यांना विचारलं की या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता, तर त्यांनी बऱ्याचशा गोष्टी समोर आणल्या. त्यांनी हे सांगितलं की मागच्या वेळेलाही तुम्ही बघितलं कसं झालं, मी प्रामाणिकपणे स्मिता वाघ यांचं काम केलं, साऱ्या जनतेला माहीत आहे, लोकांना माहीत आहे, मात्र कुठेतरी माझ्यासोबत जर कोणी असं करत असेल किंबहुना असं करत नसेल असेल असं त्यांनी दोन्ही भूमिका तिथे मांडली आणि असं सांगितलं की यात तथ्य नाही आहे, कुठेतरी आमची युती आहे आणि आमचा चांगला संसार चालू आहे. मात्र कुठेतरी या सगळ्या गोष्टीवरती माशी शिंकताना दिसते, कुठेतरी असं दिसतं की गुलाबराव बेचैन आहे, आतून त्यांना बऱ्याचशा गोष्टींची चिंता सतावत आहे. गुलाबरावांना कुठेतरी असं वाटतं की मंगेशदादा चव्हाण काय खेळी खेळत आहे आणि या गोष्टी जर गिरीश महाजनांना माहीत नसतील तर असं तर होणार नाही. गिरीश महाजनांना या सगळ्या गोष्टी माहीत असतील, कारण मंगेशदादा गिरीश महाजनांच्या पुढे जाणार नाही, कारण त्यांचे ते एका प्रकारे वारसदार आहेत. या सगळ्या गोष्टीकडे पाहून गुलाबराव मात्र बोलताना अस्वस्थ दिसले. बघा गुलाबराव पाटील काय
दर्शवली लढवण्याची, त्यावर आपली भूमिका काय?
हे आम्ही पण तयारी केलेली आहे सगळीकडे, असं नाही.
11 ठिकाणी, कारण मागच्या वेळी
प्रत्येक पक्ष आपल्या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामधला कार्यकर्ता आपल्या कार्यकर्त्यांना आपला पक्ष टिकवण्याकरता निश्चितपणाने तयारी करत असतो. पण आपण आतापर्यंत पाहिलं आहे, मलाही 35 वर्ष झालेले आहे, आम्ही 100 वेळेस एकमेकाच्या जागा मागतो, प्रत्येकजण जागेचा दावा ठोकतो, पण वरतून आदेश आला की काम करतो.
कारण मागे पण जळगाव ग्रामीणमध्ये तुमच्या विरोधात उमेदवारी दिली होती, पात्रच दिली होती, तर यापुढे झालं पाहिजे असं.
आता बघा, शेवटी आपण आपलं काम करत राहायचं आहे.
महायुती आपली आहे.
भाऊ, काही दिवसांपूर्वी मंगेश चव्हाण यांनी तुमच्यामध्ये कलगीतुरा रंगला होता. त्या कलगीतुऱ्यानंतर मंगेश चव्हाणांनी गुलाबराव देवकरांची भेट घेतली त्यांच्या कार्यालयात जाऊन. काही विधानसभेत भाऊ तुमच्या विरुद्ध काही भाजपचे षडयंत्र आहे?
हे बघा, लोकसभेच्या वेळेस रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये देवकरप्पांनी काम करावं याच्याकरता सुद्धा ते जळगावमध्ये त्यांची चहा प्यायला गेले होते, म्हणून ते जळगाव लोकसभेत दिसले नाही, त्याच्यामुळे पुन्हा ते तिकडे चहा प्यायला गेले असतील.
भाऊ पण ती भेट
आपण पाहिलं का त्यांना जळगाव लोकसभा मतदारसंघात? ते फक्त रक्षाताईच्याच मतदारसंघात फिरले, कारण की त्यावेळेसही मंगेश चव्हाणांचा गोड चहा ते प्याले होते.
पण काही षडयंत्र आहे का भाऊ तुमच्या विरुद्ध आहे भाजपचं आता विधानसभेत?
काही षडयंत्र नाही.
भाऊ एकीकडे गुलाबराव देवकरांचा स्टँड, दुसरीकडे आबासाहेबांच्या बी मतदारसंघामध्ये ET Patil जरा ताकद वाढवताना दिसत आहे, भाजप तयारी करताना दिसतंय भाऊ, कुठंतरी कमी लेखून चालणार नाही ना या गोष्टी.
ज्येष्ठ पत्रकारांचे प्रश्न कधी सुटणार आहेत?
हे बघा, आता असं तर आम्ही म्हणू शकत नाही की कोणी तयारी करा की कोणी तयारी करू नये. आम्ही आमच्या तयारीमध्ये आहे. शेवटी आम्ही इमानदारीने लोकसभेत काम केलेलं आहे, जनता हे बघू नये आणि हे BJPने कबूल केलेलं आहे, BJPच्या नेतृत्वाने कबूल केलेलं आहे. जळगावपासून तर कल्याणपर्यंत फक्त आम्ही 2 सीट आलेल्या, त्याच्यात शिंदे सेनेच्या लोकांनी किती काम केलं हे तुम्हीसुद्धा पाहिलं आहे, BJPने पाहिलं आहे, जनतेने पाहिलं आहे. आता त्यांनी कसं वागावं हा त्यांचा विषय आहे. आता आपण म्हणले की मंगेश चव्हाण चहा प्यायला गेले होते, याच्यापूर्वी पण चहा प्यायला गेले होते, ते कसं देवकर आप्पा शांत बसले होते हे आम्हाला सगळं माहीत आहे. पण आता विनाकारण त्या माणसाची बदनामी का करावी? त्यांनी आम्हाला मदत केली आहे लोकसभेमध्ये.
भाऊ पण जर समजा भाजपने हा स्टँड शेवटपर्यंत कायम राहिला तर तुमचा प्लॅन बी तयार आहे का भाऊ?
देवकरांनी मदत केली का भाऊ?
जर समजा
हो, दिसले का तुम्हाला जळगाव लोकसभेत ते?
देवकरांनी मदत केली का भाऊ?
नाही, ते रावेर लोकसभेत होते. ज्या दिवशी वोटिंग होतं श्रीराम पाटलांचा प्रचार फुलफिल केला, कारण की मंगेश दादांचा दूध फेडरेशनचा चहा त्यांना खूप आवडतो.
आगामी काळात चहा पितो का सर?
भाऊ पण भाजपचा जर हा स्टँड कायम राहिला भाऊ?
भाजपचा चहा देऊ शकता का ते आगामी काळात?
भाऊ, ग्रामीणमध्ये छुपा पाठिंबा आहे का त्या संदर्भात?
मी कुठल्याच पाठिंब्याला घाबरत नाही. शेवटी मी जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने काम करतो आहे आणि मी सद्विवेक बुद्धीने परमेश्वराला साक्षी ठेवून बाळासाहेबांची शपथ घेऊन स्मिताताई वाघ यांचं काम केलेलं आहे. त्यांनी कसं वागावं, त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे, पण मला वरच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आम्ही निष्ठेने काम केल्याबद्दल आमची महायुती पक्की राहील.
भाऊ, राज्यामध्ये आजपासून जनसन्मान यात्रेला सुरुवात झाली अजितदादांच्या. त्या यात्रेचं वैशिष्ट्य असं की तिला गुलाबी यात्रा म्हटलं जातं आहे. बसेस पण गुलाबी, सोशल मीडिया टीम पण गुलाबी.
आत्ताच कलेक्टर साहेबांनी सांगितलं की ज्या दिवशी शिंदे साहेब येतील त्या दिवशी गुलाबी शर्ट सगळ्यांनी घालावे.
ते काय
विनोदाचा भाग सोडा, शेवटी काय लकी असतो कोणाचा कलर. आता शेवटी गुलाबी आहे तर योगायोगाने माझं नाव बी गुलाब आहे.
त्यांना अजितदादांना लकी आहे का भाऊ तो कलर?
पण भाऊ, आज कलर जो आहे ना, BRLचा कलर पण हाच होता.
जी हे बघा, आता त्याच्यावर मी काय ज्योतिषी नाही आहे, शेवटी ज्याचा त्याचा विषय आहे. ठीक आहे,
भाऊ,
भाऊ, अजित पवार म्हटलेले आहेत.
ठाण्याचे जिल्हा प्रमुख एक केदार दिघे यांनी आज बॅनरच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंवर टीका केलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की काय हिंदुत्व, काय पक्ष चोरला.
मला काहीच माहीत नाही त्याच्यात खाण्याचं.
भाऊ, अजित पवार म्हटले आहे की मी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा सिनियर आहे. ते आहेत मुख्यमंत्री झालेत, मी अख्खा पक्ष आणला असतो मुख्यमंत्री होण्यासाठी.
आहेत ते आहेत, आम्ही त्यांचा आदर करतो. 4 वेळेस उपमुख्यमंत्री झाले ते, सकाळी सकाळी सुद्धा झाले. चला,
भाऊ, महाविकास आघाडीच्या भाऊ.
जय हिंद, जय महाराष्ट्र.